नमस्कार, मी Geeta Mujumdar, नागपूर. आज नागपंचमीनिमित्त स्वरचित नागराजाची आरती गाते आहे. चाल आहे आरती ज्ञानेश्वर. आरती नागराजा नित्यवंदी कृषी राजा, आरती नागराजा. जळी स्थळी काष्ठी पाषाणी वारुळी वससी, प्रतिवर्षी श्रावण मासी पूजन नागपंचमीसी. आरती नागराजा. अनंत-वासुकी-शेष-पद्मनाभ-कंबल, शंखपाल-धृतराष्ट्र-तक्षक-कालिया नवनाग, असे नवनाग स्तोत्र मंत्र विषभय मुक्तीसी. आरती नागराजा. नका खणू चिरू कापू ऐसा नेम पूर्वजांचा, नका तळू भाजू असे नैवेद्य उकडीचा. वर्षाव करा घरभरी लाह्या फुटाणे वाटाण्यांचा. आरती नागराजा. नायनाट करून मूषकांचा, नागरक्षक असे पिकांचा. नका डिवचू मारू नागसर्पांना हो. गीता देते संदेश नागमित्रांचा. आरती नागराजा नित्यवंदी कृषी राजा, आरती नागराजा, आरती नागराजा, आरती नागराजा.